आजचा भारत डिजिटल भारत. एका वेगवान बदलत्या युगात कृत्रिम बुद्धिमत्तेनं म्हणजेच ए आयनं संपूर्ण जगाला नवीन दिशा दिली आहे आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या परिवर्तनात भारत अव्वल स्थानावर आहे. म्हणजेच काय, तर भारत हा कृत्रिम बुद्धिमत्ता प्रचार आणि प्रसारात अव्वल ठरलाय. भारतामध्ये हजारो स्टार्टअप, संशोधन संस्था आणि मोठ्या I T कंपन्या ए आयच्या मदतीनं नाविन्यपूर्ण संशोधन करतायत. ही केवळ सुरुवात आहे. याचाच एक आढावा घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. Stanford संस्थेच्या दोन हजार चोवीसच्या निर्देशकांनुसार कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान विषयक कौशल्यांचा प्रसार आणि प्रचार तसेच उपलब्धतेच्या बाबतीत भारत जागतिक पातळीवर पहिल्या क्रमांकावर आहे. यात भारतानं अमेरिका आणि जर्मनीवरही आघाडी मिळवली आहे. तर जगातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाविषयी प्रतिभा केंद्रांमध्ये भारत सर्वोच्च पाच देशात आहे, असं व्हील बॉक्स या संस्थेनं अलीकडच्या एका अहवालात म्हटलंय. केंद्र सरकारनं कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान विषयक परिसंस्थेच्या वाढीला प्रोत्साहन दिले. त्यामुळे संगणकाची ताकद, जी पी यू म्हणजेच ग्राफिक्स प्रोसेसिंग युनिट्स आणि संशोधनाशी संबंधित सोयीसुविधांच्या संधी परवडणाऱ्या दरात उपलब्ध झाल्यात. यात केवळ विशिष्ट लोक किंवा बलाढ्य कंपन्यांची मक्तेदारी राहणार नाही, यासाठी सरकारनं धोरण राबवलेत. भारतीय कृत्रिम बुद्धिमत्ता अभियान असो की उत्कृष्टता केंद्रांची स्थापना, अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून या परिसंस्थेत आमूलाग्र परिवर्तन घडवून आणण्यासाठी सरकारनं प्रयत्न केलेत. भारताच्या कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय विषयक परिसंस्थेला बळकटी देण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल टाकत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारनं दोन हजार चोवीसमध्ये india ai मिशनला मंजुरी दिलेली. त्यासाठी दहा हजार तीनशे कोटींची तरतूदही करण्यात आली आहे. भारताची ही सुविधा डीपसीक या सर्वांसाठी वापरासाठी खुल्या असलेल्या प्रारूपापेक्षाही नऊ पटीनं आणि चॅट जीपीटीपेक्षा दोन तृतीयांश पटीनं जास्त क्षमतेची आहे. माहितीसाठी हे संशोधनाचं इंधन आहे. त्यामुळे भारतातील स्टार्टअप आणि संशोधकांसाठी माहिती साठ्याचं एक सामायिक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय हे संगणकांना माणसासारखंच विचार करण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता प्रदान करतं. यामध्ये मशीन लर्निंग, डीप लर्निंग आणि न्यूरल नेटवर्क यासारखी अत्याधुनिक तंत्र वापरली जातात. भारत सरकार ए आय तंत्रज्ञानाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण पावलं उचलत आहेत. Digital India, make in India आणि आत्मनिर्भर भारत या उपक्रमांमुळे भारत ए आयमध्ये ग्लोबल लीडर बनत आहे. आज भारतीय वैज्ञानिक आणि इंजिनियर ए आय तंत्रज्ञानाच्या संशोधनात जागतिक स्तरावर महत्त्वाची भूमिका बजावत आहे.
भारताने विकसित केलेले ए आय आधारित प्लॅटफॉर्म आणि ॲप्स संपूर्ण जगात लोकप्रिय होत आहेत. ए आय हे भविष्यातील नोकऱ्यांचे स्वरूप बदलणार आहे. नवीन कौशल्य शिकवून आपण या बदलांचा भाग बनू शकतो. ए आय फक्त रोजगार काढून घेत नाही, तर नवीन संधी देखील निर्माण करतंय. ए आय ही केवळ तंत्रज्ञानाची क्रांती नाही, तर नव्या युगाची सुरुवात आहे. भारत या क्रांतीचा केंद्रबिंदू बनत आहे. चला, आपणही या बदलाचा भाग बनूया आणि भारताला ए आयच्या क्षेत्रात जगातील महासत्ता बनवूया. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.